ब्लश प्रोफेशनल ब्रायडल मेकअप academy and स्टुडिओला 1 वर्ष पूर्ण, समाजसेवक डॉक्टर अभिषेक राणे यांची प्रमुख उपस्थिती. ठाणे कोपरी पूर्व परिसरात ब्लश प्रोफेशनल ब्रायडल मेकअप academy and स्टुडिओला 1 वर्ष पूर्ण झाले असून यानिमित्त समाजसेवक डॉक्टर अभिषेक राणे यांनी उपस्थित राहून ब्लश प्रोफेशनल ब्रायडल मेकअप and स्टुडिओच्या सर्वेसर्वा जिया व वेदिका या दोन तरुणींना प्रोत्साहित केलंय. यावेळी जिया व वेदिका यांनी डॉक्टर अभिषेक राणे यांचा सन्मान केलाय व त्यांचं स्वागत केलंय. जिया तलरेजा व वेदिका शर्मा या दोन तरुणींनी एक वर्षापूर्वी ही अकॅडमी सुरू केली असून अनेक मेकअप आर्टिस्ट आतापर्यंत घडवले आहेत. प्रत्येक तरुणीला मेकअप करणं तसेच मेकअप शिकण्याची आवड असते, पण जास्त पैसे असल्या कारणानं अनेक तरुणींना आपलं मन मारून जगावं लागतं. मात्र ब्लश प्रोफेशनल ब्रायडल मेकअप academy and studio अनेक तरुणींना अतिशय कमी दरात कोर्स उपलब्ध करून देते. तसेच सर्व प्रोडक्ट या अकॅडमीच्या माध्यमातून दिले जातात. यामध्ये बेसिक मेकअपपासून ते ब्रायडल मेकअप, हेअरस्टाईल असे अनेक कोर्सेस दिले जातात. फक्त तरुणीच नाही तर गृहिणी देखील या अकॅडमीमध्ये शिकतायत. आता नवीन वर्षात नवीन बॅच सुरू होत असून जास्तीत जास्त तरुणींनी या अकॅडमीला भेट द्यावी असं आवाहन ब्लश प्रोफेशनल ब्रायडल मेकअपच्या सर्वेसर्वा जिया तलरेजा व वेदिका शर्मा यांनी केलंय. तसेच यावेळी डॉक्टर अभिषेक राणे यांनी विजन महाराष्ट्राशी बोलताना सांगितलंय की या दोन तरुणींनी अनेक मेकअप आर्टिस्ट आतापर्यंत घडवले आहेत. तसेच येणाऱ्या काळात अनेक तरुणींनी या अकॅडमीला भेट द्यावी असं आवाहन त्यांनी केलंय.
सर्वप्रथम ब्लश अकॅडमीला माझ्या एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल, त्यांचा प्रथम वर्धापन दिन असल्या कारणाने मला त्यांनी इथे आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचे आभार, धन्यवाद त्यांना. आणि असंच वर्षाचे 10 वर्ष आणि असंच शतक त्यांचं पूर्ण होत राहावं अशा त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
अकॅडमीच्या माध्यमातून अनेक तरुणी जोडलेल्या आहेत आणि अतिशय कमी दरामध्ये ही सुविधा त्यांना उपलब्ध होते, कारण आपण जर बाहेर पाहिलं तर महागडे याचे कोर्सेस आहेत, पण या दोन तरुणींनी अतिशय स्वस्त दरात आणि अल्प दरात या तरुणींसाठी हा उपक्रम राबवलाय. काय याबद्दल सांगा?
नाही, कसं आहे, त्यांनी जे पाऊल उचललेलं आहे आज ते समाजासाठी, आज ज्या महिला आहेत आपल्या, त्यांना शिकण्याची आवड आहे आणि प्रत्येकाची फायनान्शियल सिच्युएशन तशी नसल्या कारणाने, कारण त्यांनाही तो सुरुवातीला त्रास झाला होता. जेव्हा त्यांना शिकायचं होतं तेव्हा त्यांचा हात कोणी धरला नव्हता. पण आज त्यांनी जे पाऊल उचललंय, आज सर्वसामान्य सगळ्या महिलांना ते हात धरून पुढे नेऊन जे प्रशिक्षण काहींना मोफत देत आहेत, काहींना अगदी कमी दरात देत आहेत. म्हणजे जिथे लाख सव्वा लाखाचं पॅकेज आहे तिथे अगदी 5,000 10,000मध्ये त्या करून देत आहेत. त्या बाबतीत त्यांचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. माझ्या सगळ्या ठाणेकरांना माझं आव्हान आहे की तुम्ही यांना संपर्क करा आणि ते खूप कोऑपरेटिव्ह आहेत. तुमच्याकडे फायनान्शियली तुमची सिच्युएशन नसेल, परिस्थिती नसेल, पण शिकण्याची जर काय आवड असेल, त्या दोन्ही मुली आज ठाण्यामध्ये उत्कृष्ट दर्जाचं काम करतायत मुलींसाठी आणि ही लागणारी त्यांची गरज आहे. आज मेकअपचं जे काही कोर्सेस आहेत हे खूप चांगल्या पद्धतीने पुढे येत आहेत, त्यामुळे त्या तुम्हाला खूप चांगल्या याच्यामध्ये प्रशिक्षण देतील असा मला विश्वास आहे.
आज हमारी ब्लश मेकअप एकेडमी को 1 ईयर कंप्लीट हुआ है, तो हमारे चीफ गेस्ट आज हमने जो बुलाए हैं वो है मिस्टर अभिषेक राणे. एंड हमें बहुत खुशी हुई है कि उन्होंने आके हमें इतना मोटिवेट किया है. हमें पूरे एक साल में कोपरी में बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला है और हम अभी और आगे इसको बढ़ाने के लिए सोच रहे हैं. हमारे जो आगे के बैचेस आएंगे, उनके बारे में ये आपको बताएंगे.
न्यू बैच जो है जनवरी से स्टार्ट हो जाएगा और एक बैच में जो स्ट्रेंथ रहता है वो सिर्फ 6-7 स्टूडेंट्स का रहता है. इसलिए रहता है कि हर एक स्टूडेंट को हमको अच्छे से सिखाना पड़ता है, उनको कंसंट्रेशन से सिखाना पड़ता है. इसके लिए हम लोग 10-15 पीपल का बैच नहीं लेते हैं और हमारे इस बैच में आपको कुछ भी खरीद के लाने की ज़रूरत नहीं है. सारे A to Z products आपको अकेडमी प्रोवाइड करेगी. फ्री पोर्टफोलियो शूट है आप सभी के लिए. जितने भी स्टूडेंट्स एनरोल होंगे, बेसिक से लेके एडवांस इंटरनेशनल लेवल तक का ब्राइडल मेकअप कोर्स है, हेयर स्टाइलिंग कोर्स है, जिसमें आपको एस किया जाएगा और आप बेस्ट टेक्निक सीखेंगे और बहुत ही अफोर्डेबल रेंज में है, थाने ईस्ट में है. न्यू बैचेस के लिए ज़रूर इंक्वायरी कीजिए.
माझं नाव श्वेता रेडकर आहे आणि मी प्रोफेशनल कोरिओग्राफर आहे. मला खूप टायमापासून मेकअप आर्टिस्ट करायचा खूप हौस होती, म्हणजे मेकअप करणं, प्रेझेंटेबल राहणं हे मला खूप आवडायचं आणि मी खूप ठिकाणी सर्च पण केले मेकअप अकॅडमी, पण त्यांचे हाय रेंजेस असल्यामुळे खूप डिफिकल्टीज झाली मला की ॲट the end असं झालं की आता नाहीच होणार, कारण एवढे हाय अमाऊंट असल्यामुळे आमच्यासारख्या पुअर पीपल्स, जे मिडल क्लास लोक आहेत, त्यांना हे इतक्या हाय लेवलचे रेंजेसमध्ये कोर्स करणं it's very difficult. So finally give up केल्यानंतर मला असं वाटलं की आता काहीच होणार नाहीये. त्यानंतर मी असंच इंस्टाग्राम स्क्रोल करताना मला ब्लश अकॅडमीची न्यूज आली आणि मग मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला ब्लश अकॅडमीसाठी आणि मग त्यांनी मला त्यांचे सगळे डिटेल्स दिले. आणि आज तेव्हा मी जेव्हा इथे एंट्री केली होती तेव्हा मी फक्त झिरो होते, पण आज मला इतका कॉन्फिडंट आलेला आहे या अकॅडमीमध्ये येऊन की आज मी प्रोफेशनल मेकअप अकॅडमीमध्ये येऊन प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे असं मी सांगू शकते. And just because of this ma'am, thank you so much. त्यांनी इतकी खूप छान पद्धतीने आमची ट्रेनिंग घेतलेली आहे. एकदम छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी एकदम क्लिअर कट सांगितलेल्या. अशा मोठ्या मोठ्या अकॅडमीजमध्ये पण जितकं फोकसली शिकवलं जातं, तिथे इतक्या कमी रेंजमध्ये त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि आज मी जेही आहे ते ह्या मॅममुळे आहे. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव जान्हवी लाड. मी एक हाऊसवाईफ आहे, ठाण्यामध्ये राहते. सगळ्यात पहिले सांगायचं झालं तर ब्युटी कोर्सेस फार कमी रेंजमध्ये शोधायचं म्हणजे गवताच्या ढिगाऱ्यातून सुई शोधण्यासारखं. जंग जंग पछाडून आम्ही हरून इथपर्यंत येऊन पोहोचलो आणि साक्षात्कार झाल्यासारखं देवाचं वरदान मला मॅडमचे ब्लश अकॅडमीचं मला इंस्टाग्रामवरती नोटिफिकेशन आलं. इमिडिएट कॉल केलं वेदिका मॅमना. सगळ्यात पहिले शब्द होते की मॅम, नक्की हीच फीज आहे ना?
आणि जेव्हा ती कन्फर्म झाली तेव्हा हायसं वाटलं आणि बेसिक टू ऍडव्हान्स, अगदी आई किंवा शिक्षक लहान मुलांना जसं गिरवून घेतात बाराखडी, अक्षरशः तसं आमच्याकडून सगळ्या गोष्टींची छोट्या छोट्या टेक्निकची प्रॅक्टिस करून घेतली मॅमनी. आणि it's a very proud feeling, एक प्राऊड मोमेंट आहे की मॅडमनी आमच्याकडून सगळं करून घेतलं आणि आता जातीने मी सांगू शकते की मी एक प्रोफेशनल ब्रायडल मेकअप आर्टिस्ट आहे आणि जी माझ्या करिअरला कलाटणी भेटली आहे फार चांगली, ती फक्त ह्या दोन मॅडम्समुळे भेटली आहे. Thank you Jaya ma'am, thank you Vedika ma'am, धन्यवाद. मी सगळ्यांना आवाहन करते की कमीत कमी दरामध्ये तुम्ही चौकशी करा, येऊन भेटा आणि लवकरात लवकर एनरोल करा आणि तुमची मेकअप जर्नी मॅम सोबत स्टार्ट करा. Thank you.